तसं कुणासोबत होऊ नाही, पण बाळाच्या पाण्याची पिशवी आहे तीच फुटली होती अचानक. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल, deliveryचा व्हिडिओ आहे माझा. तर फायनली माझी delivery झालेली आहे आणि खरं सांगायला तर खूप उशीर करत आहे मी व्हिडिओला एडिट करायला, कारण का माझ्या मोबाईलमध्ये थोडेसे शूटिंग केले होते त्या टायमिंगला, deliveryच्या टायमिंगला शूटिंगचं तर कुणी शूट केलं नाही, शूट करणार मीच आहे आणि शूट करायला कोणाला सांगते, तेवढी स्थितीमध्ये माणूस नसतेच की शूट करावं म्हणून. थोड्याफार आहेत रेकॉर्डिंग घेतलेल्या, ते मी टाकल टाकल म्हणलं पण ते राहून गेलं तसंच. आणि आहो आले होते पुन्हा नंतर deliveryसाठी, तर त्यांच्या मोबाईलमध्ये काय त्यांनी शूट केलेलं आहे, तर त्यांनी 4Kमध्ये केले आणि ते एडिट करायला ते सपोर्टच करणार, ते रेकॉर्डिंगच आहे ना, त्याच्यामुळं तसाच व्हिडिओ तो राहिला एडिट करून करायचा. तर चला म्हणलं आज deliveryचा व्हिडिओ माझा टाकाव आणि माझं खूप म्हणजे ते वेगळाच अनुभव आहे, तुमच्यासोबत शेअर करावं. असं कुणासोबत घडू नाही तसं झालं माझ्यासोबत. तर म्हणलं चला तुम्हाला ज्या प्रेग्नंट लेडीज आहेत त्यांना तसं कुणासोबत होऊ नाही, पण जर झालं तर माहिती असावं म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे मी, असं माझ्यासोबत झालं म्हणून. तर सध्या तरी माझं delivery वगैरे झालेली आहे आणि माझं बाळ पण आता सध्या झोपलेलं आहे. तर चला म्हणलं थोडंसं शूटिंग पण केलेलं आहे, पण इंट्रो वगैरे करावं म्हणलं. तर तुम्हाला तर माहितीच आहे माझी फर्स्ट प्रेग्नन्सी आहे, त्याच्यामुळे मला तेवढा कुठलाही असा अनुभव नाही. तर मी deliveryच्या वेळेस माझे दिवस भरत आले होते, डॉक्टरच्या हिशोबाने 8 दिवस राहिले होते माझे deliveryसाठी, 8 ते 9 दिवस राहिले होते असं. तर अचानक 15 तारखेला माझं संध्याकाळी रात्री पोट आणि कंबर दुखायला लागली. तर आईला झोपायच्या वेळी म्हणलं आई माझे पोट आणि कंबर दुखायली. तर आई म्हणली आता तुझे दिवस भरत आलेले आहेत, जवळ आलेले आहेत, तू केव्हा पण 2-4 दिवसात delivery होऊ शकतेस. आणि मला बायका पण अशा बघून म्हणत होत्या की तू आता पोट उतरायले खाली, तू delivery होऊ शकतेस 2-3 दिवसात असं. तर मग तेवढं काय कुठलाही अनुभव नाही काय नाही. आणि म्हणल्या दुखतच असते, कधी कधी चुकते पण माणूस, बाळ पाठ पोट फिरवते, त्याच्यामुळं कुठं गच वाटते कुठं काय वाटते, त्याच्यामुळं असं वाटतंय म्हणली आई चुकते बी माणूस. तर म्हणली लगेचच्या लगेच delivery होत नाही, थोडंसं दुखतच असते म्हणली असं म्हणली. मग ते रात्र 15 तारखेची म्हणजे पूर्ण पोट आणि कंबर असं दुखत राहिलं आणि दुसऱ्या दिवशीसुद्धा माझे पोट आणि कंबर दुखू लागलं. तर <laughs> सध्या माझं इथं बाळ आहे त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येऊ शकतो झोप. तर दुसऱ्या दिवशी 16 तारखेला माझं पोट आणि कंबर तर दुखायलेलंच होतं. मग सकाळी काय मी जे दररोजच्या फेऱ्या वगैरे मारत होते इकडं तिकडं, त्या मारल्या नाही, नाश्ता वगैरे केला आणि डबल मी झोपून गेले. तर आई म्हणली दवाखान्यात वगैरे जायचे का? तर आई म्हणलं तेवढं काय दुखं नाही म्हणलं, दुखायले पण म्हणलं मला सहन करायसारखं दुखायले, तेवढं दुखत नाही असं म्हणलं. तर मग मी झोपून गेले आणि मग आणखी दुपारी मला थोडं बरं वाटायला मी उठले, फ्रेश वगैरे झालं. तर मी अचानकच पोट आणि कंबर चक दुखायचं राहून गेलं. आईला म्हणलं आई माझं पोट आणि कंबर चक दुखायचं राहिले. तर म्हणली आई म्हणली असंच होतंय म्हणली, तर तू जास्त काय नाही म्हणली, 1-2 दिवसात होतीच म्हणून delivery असं म्हणली. तर मग मी माझं दररोजच्या सारखं मग संध्याकाळचे सायंकाळचे जे आपले हे असतात 6 वाजलेले होते. तर मी इकडं तिकडे फेऱ्या वगैरे मारल्या आणि आईला म्हणलं, आई मला खिचडी खावा वाटायली म्हणून. तर आईनं म्हणली खिचडी बनवते. मग आईनं खिचडी बनवली. मग जेवण वगैरे आम्ही सगळ्यांनी केले आणि झोपायला गेलात मग. तर मी जेवण वगैरे केलेलं होतं आणि मग झोपले आणि झोपूनच मोबाईल वगैरे बघू लागली. तर आई पण झोपलेलीच होती आणि जास्त काय टाईम झालेला नव्हता. 9 वाजले होते, गावाकडे लवकर जेवण वगैरे होतात. तर 9 वाजलेले होते, मी झोपून मोबाईल बघत होते आणि अचानकच मला असं ओलं लागलं. तर मग उठले मी आणि अचानक खोबा टाकलं तर काय डायरेक्टच म्हणजे पाणी असं लीक व्हायला लागलं. म्हणजे कसं काय असं युरिनसारखं, मला वाटलं लघवी वगैरे काय झाली का काय नवीन. तुम्हाला असं वेगळं वाटू शकते, पण आता असं घडले म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे वेगळा अनुभव काहीतरी. आणि मग तसं झालं तर आई म्हणलं कसं काय असं होईल, तर आई म्हणली कसं काय. मग लगेच हे झालं, माझी चुलती वगैरे आंटीला आईनं बोलून घेतलं, असं असं झाले म्हणून. तर मग त्या म्हणल्या उतरण काय फुटली काय की म्हणून, तर त्याच्यामुळं असं झाले म्हणून. मग घरच्याच ऑटो होता अंकलचा, लगेच ऑटो वगैरे काढला. तर असं झालं की माझ्या जी बाळाच्या पाण्याची पिशवी आहे तीच फुटली होती अचानक, झोपल्या झोपल्या तसं झालं. मग आम्ही लगेच दवाखाना गाठला आणि मला दवाखान्यात जाताना ऑटोमध्येच आई आंटी म्हणाले ते पोट दुखायले का, कंबर दुखायली का. मी म्हणलं माझं सध्या पोट आणि कंबर काही दुखत नाही. मग दवाखान्यात पोहोचलात आणि 10ला पोहोचला असताना आम्ही संध्याकाळच्या. तर तिथे गेल्या गेल्या आम्ही डॉक्टर मला म्हणजे चेक वगैरे केलं, तर ते म्हणले मला दुसऱ्या दिवसाचा टायमिंग दिला. दुसऱ्या दिवशी दिवसाच्या 4 वाजता मी delivery होईल म्हणून मला असा टाईम दिला. तर आता काय नाही म्हणून. आणि संध्याकाळचे ते रात्रीचे 10 वाजलेले होते. मग तोपर्यंत माझं ते वॉटर असं चालूच होतं, लीकच व्हायलेलं होतं. त्यांना विचारलं तर ते म्हणले काय नाही. मग एका अंगावर मला झोपून राहायला सांगितलं त्यांनी. तर मग तसे झोपून मग रात्रभर माझे घंट्या घंट्याला तपासण्या चालू होत्या. बाळाची हार्टबीट चेक करायला चालू होतं आणि मला पण चेक करायला चालू होतं. तर मग असंच कर कर पहाटेचे मग 6 वाजले आणि अचानक मला चेक करायला घेतलं. तर तेव्हा पण वॉटर लीक व्हायलाच होतं. आणि पुन्हा मग त्यांनी चेक केलं मला, बाळाची हार्टबीट तर व्यवस्थित होती आणि चेक केलं मला सांगितलं की बाळांनी कोणी पास केले म्हणून, म्हणजे बाळानं पोटात शी केले असं सांगितलं. तर बापरे, त्यावेळेस तर मी तर खरं तर एवढी जास्त टेन्शनमध्ये होते, मला तर काही सुचतच नव्हतं. आणि ज्यावेळेस मी दवाखान्यात गेले होते ना, तर ज्यावेळेस त्यांनी मला चेक केलं तिथून पुढे माझे पोट आणि कंबर दुखायला असं चालू झालं ना, अशा हलक्या हलक्या मला कळ्या यायला चालू झाल्या. पण अशा होत्या की ते मी ते सहन करू शकत होते जरा. असं दुखायला होतं, मी रात्रभर तरमळत होते. खरंच असं वाटत होतं ही रात्र केव्हा जाते आणि मी केव्हा delivery होती. मनात फक्त एकच विचार होता की माझं बाळ सुखरूप असावं म्हणून. आणि असं अचानकच काय माझ्यासोबत झालं हेच विचार करत होते. मी तर खूप जास्त टेन्शन होते. पण मला आई ते म्हणते तू टेन्शन घेऊ नका, काय नको, BP कमी जास्त होते असं तसं. तर मी रिलॅक्स पण होण्याचा प्रयत्न करत होते, पण माझं पोट पण एवढं जास्त दुखत होतं, कंबर आणि पोट खूप जास्त. आईला म्हणलं कंबर पोट दुखायले म्हणून तर कळा यायल्यात म्हणून. आणि हलक्या हलक्या कळा येत होत्या. पण ह्यांनी सकाळी जी चेक केलं बाळाने शी केली म्हणून त्यांनी नंतर सांगितलं इमर्जन्सीमध्ये सिझरसाठी पण न्यावं लागेल, त्यासाठी खायला काय देऊ नका, द्यायचं असेल तर चहा द्या म्हणून. पप्पांनी सकाळी सकाळी मला चहा प्यायला आणला, फक्त चहा पिलेला होता मी. आणि पोट आणि कंबर तर मी दुखायलेलंच होतं. पुन्हा परत मला सकाळच्या 10ला मला चेक करायला घेतलं.
तर 10 वाजता दुसऱ्या सिस्टर येतात, त्यांनी चेक केलं आणि त्या म्हणल्या काय नाही, 12-1 वाजेपर्यंत नॉर्मल delivery होईल, बाळानं केली शी पण थोडी केली असं म्हणल्या. आणि मला नंतर सलाईन वगैरे लावलं आणि त्याच्यामध्येच इंजेक्शन सोडलं कळाचं. ऑलरेडी मला कळा येत होत्या आणि पुन्हा नंतर ते एवढं जास्त कळा यायला, एवढं पोट दुखायला माझं खूपच जास्त. आणि नंतर अचानक डॉक्टर आले तिथं, म्हणजे 10 वाजता डॉक्टर येतात, गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो होतात. आणि अचानक पुन्हा मग 10 वाजता डॉक्टर आले की त्यांनी मला डबल चेक करायला घेतलं. आणि नंतर मग त्यांनी डॉक्टरने चेक केलं तर बघितलं बाळाची हार्टबीट कमी जास्त होत आहे म्हणून त्यांनी अचानक मला इमर्जन्सीमध्ये सिझरसाठी नेलं. म्हणले आता सिझरच करावं लागणार आहे. सिझरसाठी ICUमध्ये नेल्यानंतर त्यांनी पाठीच्या मणक्यामध्ये ॲनेस्थेसियाचं इंजेक्शन दिलं, म्हणजेच गोलीचं दिलं. आणि नंतर ज्या डॉक्टर मॅडम होत्या त्या म्हणत होत्या, स्वीट उचून बघत होत्या की आता टोचायला फील होत आहे का म्हणून. तर 1-2 मिनटाच्या अगोदर तर लयच ते माझं पूर्ण शरीर कमराच्या खाली हे झालं होतं, मला काही बिलकुल फील होत नव्हतं. पण मला त्या डॉक्टर मॅडम म्हणल्या ओढल्यासारखं खेचल्यासारखं असं जाणवलं पण दुखणार नाही, असं ठीक आहे. मग आपल्या सिझरच्या वेळेस ना आपल्याला समोरच ते दिसते ते कसं कट वगैरे करायलेत म्हणून. मी तर ते काही बघितलं नव्हतं, डोळे झाकून घेतले होते. आणि बाळ व्हायच्या वेळेस डॉक्टर मॅडम म्हणल्या आता बाळाचा आवाज ऐकायचा, बाळ होईल म्हणून. त्यावेळेस मी मात्र डोळे उघडले होते. आणि 17 जानेवारी 2025 दिवसाच्या 11 वाजून 7 मिनिटाला माझं बाळ ह्या जगामध्ये आलं आणि लगेचच रडायला लागलं. ज्यावेळेस त्याचा आवाज मी कानानं ऐकला आणि त्याला बघितलं त्यावेळेस माझा जीव शांत झाला आणि मी त्याला बघून परत डोळे झाकून घेतले आणि नंतर माझे टाके हील करायला चालू झालं.
पिल्लू, माझं बाळ किती गुणाचं आहे ना.
खरंच मातृत्वात खूप मोठी शक्ती आहे, कारण ते आज मी अनुभवले. आई होणं खरंच सोपं नाही. एवढा भयंकर त्रास वेदना सहन केल्यानंतर मरणाच्या दारातून परत आल्यासारखं येतं. आणि ते आल्यानंतर जेव्हा आपल्या बाळाला आई बघते त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते, ती एका क्षणात एवढा त्रास झालेला विसरून जाते. आणि हे फक्त एका आईलाच जमू शकतं. ज्यावेळेस सिझरच्या वेळेस मी ICUमध्ये होते, बाळ झाल्यानंतर बाळाला बाहेर दिलं लगेच, आणि त्यावेळेस आंटी आणि माझी सासूआई पण आली होती, त्या बाळाकडे गेले. आई मात्र माझी वाट बघत ICUच्या बाहेरच उभा टाकलेली होती. ज्यावेळेस मला बाहेर आणलं त्यावेळेस ICUमध्ये खूप AC फुल असते आणि मी एवढी जास्त थंडीनं उडत होते, तर आईनं लगेच मला पांघरून टाकलं. खरंच एका आईला तिच्या आईची गरज पडते. तर इथं पाहू शकता आईनं बाळाला छान मस्त ते ड्रेस होता, ते ड्रेस घातलेला आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये माझं किती गोंडस बाळ कसं झोपलेलं आहे. आणि ह्या गोंडस बाळाचे पप्पा आता आलेले आहेत, पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि ते खूप छान बाळाला खेळवत आहेत, खूप हॅपी आहेत. मला तर हे दृश्य बघून एवढं भारी वाटत आहे ना, खूप जास्त. आणि असं वाटत आहे जे काय माझ्या आयुष्यातला 9 महिन्याचा प्रवास होता हे त्रासदायक नसून खूप सुंदर प्रवास होता माझ्या आयुष्यातला. आणि खरंच आई झाल्यानंतर खरंच एका स्त्रीचा दुसरा जन्म होतो, ते खरं आहे.
आहोंच्या जर जीवांची एवढी घालमेल चालू होती ना, ज्यावेळेस त्यांना कळालं मला हॉस्पिटलमध्ये आणले त्यावेळेसपासून त्यांचे मिनटा मिनटाला कॉल चालू होते की माझी तब्येत कशी आहे, पुन्हा बाळ कसं आहे म्हणून. ज्यावेळेस त्यांना सांगितलं आता बाळ झालेलं आहे म्हणून, त्यावेळेस ते एवढे जास्त एक्सायटेड होते त्यांच्या बाळाला बघण्यासाठी. आणि फायनली ते आज त्यांची एक्साइटमेंट संपलेली आहे. आल्यानंतर बाळाला आणि मला बघून ते एवढे जास्त खुश झाले ना. खरं तर आहोंचा खूप मोठा वाटा आहे माझ्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये. त्यांनी एवढी जास्त माझी काळजी घेतलेली आहे, खूप जास्त मला एका आईसारखं त्यांनी सांभाळलेलं आहे. कारण का मी तर उलटीचा मला खूप जास्त त्रास होता, मी तर स्वयंपाक पण बनवत नव्हते, त्यांनी स्वयंपाक बनवून चारलेला आहे मला. टायमा टायमाला दवाखाना वगैरे खूप जास्त माझी काळजी घेतलेली आहे. 9 महिने मी बाळ माझ्या पोटात वाढलं, पण 9 महिने त्यांनी तेवढीच वाट पण बघितली आणि फायनल तो दिवस आला आणि ते खूप जास्त हॅपी आहे. आमच्या दोघांची पण खूप जास्त केअर करत होते, आले होते तर खूप जास्त. आणि हे खरं आहे, माहेर घरी आई वडील आणि सासर घरी नवरा, ह्या तिघांशी भरलेलं घर सध्या रिकामं वाटतं. तर असा होता माझा deliveryचा थरारक आणि गोड अनुभव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.